कवयित्री शांता शेळके सभागृह, इंजिनिअरिंग कॉलेज, अवसरी खुर्द येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. फाउंडेशनच्या वतीने शिक्षण परिषद दोन हजार चोवीस व एकच ध्यास शाश्वत विकास कार्य अहवालाचे प्रकाशन राज्य सरकारचे मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमचे प्रतिनिधी अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
सांगितलेले विचार हे आपल्या जीवनामध्ये समाजाला बदलण्यामध्ये, समाजाला सुधरवण्यामध्ये कसे आणता येतील याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपली जी तरुण पिढी आहे ती तरुण पिढी योग्य दिशेला जाईल. मी ज्या वेळेला नव्याण्णव साली उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री झालो त्यावेळेला रोज मला भेटायला मुलं यायची, आई वडील यायचे की आमच्या मुलाला अमुक अमुक कॉलेज द्या, प्रवेश द्या. आता त्यावेळेला प्रवेश देताना संस्थाचालक काय करायचे ते आपल्याला माहिती आहे, आणि फोन केला तरी मग जागा नाही वगैरे वगैरे सांगायचे, पालकांची पण निराशा व्हायची. मग मी विचार केला की हे असं का होत आहे, तर बी एचा अभ्यास करताना इकॉनॉमिक्स ज्या वेळेला शिक शिकत होतो त्यावेळेला डिमांड अँड सप्लायची थेअरी मी अभ्यास केलेली होती. सप्लाय कमी असेल तर डिमांड वाढणार आणि डिमांड वाढली तर त्याच्यामधून मग प्रवेशासाठी काहीतरी चिरीमेरी द्यायला लागायची. म्हणून मी ठरवलं की आपण सप्लायच वाढवायचं. कोणी आला की आमच्या मुलाला ॲडमिशन द्या, मी सांगायचा की ॲडमिशन माझ्या हातात नाही, पाहिजे असलं तर कॉलेज देतो, ते देणं माझ्या हातात आहे. आणि एवढ्या लोकांना engineering college, polytechnic, M B A दिली की मार्केटमधला शॉर्टेज हा संपून गेला आणि सहजपणानं ॲडमिशन मिळायला लागली आणि मुलं इंजिनियर व्हायला लागली.
काही जण मला म्हणाले, तुम्ही इतके इतके प परवानगी देताय. मी म्हटलं, सर्वायवल ऑफ the fittest. जो फिट असेल तो कॉलेज चालू शकेल, जो फिट नसेल त्याचं कॉलेज बंद पडलं तरी मला काही फरक पडत नाही. आणि मग मुलं शिकायला लागली, परदेशात जायला लागली, त्यांना नोकऱ्या मिळायला लागल्या, कुटुंबाचंही भलं झालं. आणि मग या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर आता त्याचा दर्जा कसा वाढवायचा? कारण नुसतंच काही कॉलेज काढून आणि इमारती बांधून प्रश्न सुटेल असं नाही, तर प्रत्येक कॉलेजचा दर्जा हा वाढला पाहिजे आणि मुलांचा दर्जा शिक्षणाचा कसा वाढवायचा हे देशपांडे सरांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणून आज आपण सर्व शिक्षक या ठिकाणी आलेला आहात. आजच्या देशपांडे सरांच्या व्याख्यानामधून आपल्याला अनेक गोष्टी कळालेल्या आहेत, पण त्या नुसत्या कळून चालणार नाही, त्या समजून घेतल्या पाहिजेत, दुसऱ्याला समजवल्या पाहिजेत आणि आपण सुद्धा आत्मसात केल्या पाहिजे. आता कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये गेलो मी की मला वाटतं या डिपार्टमेंटचं आपल्या तालुक्यासाठी काहीतरी करावं, आणि म्हणून मी उच्च तंत्र शिक्षण मंत्री असताना हे इंजिनिअरिंग कॉलेज, हे पॉलिटेक्निक, मुलांना वसतिगृह, मुलींना वसतिगृह, स्टाफला क्वार्टर्स, या सगळ्या गोष्टी केल्या. फक्त एक कमी इथं होती, ती म्हणजे या सगळ्या कॉलेजच्या आणि पॉलिटेक्निकच्या मुलांना काही कार्यक्रम घ्यायचा असेल तर सभागृह नव्हतं, म्हणून त्यांनी सभागृहाची मागणी केली आणि आपण हे सुंदर असं सभागृह या ठिकाणी बांधलेलं आहे.
आणि मग त्याच्यामधून ही संकल्पना पुढे आली आणि हे आजचं शिक्षण परिषदेचं सत्र या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित आहात आणि अतिशय मनापासून उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपण सगळ्यांनी दिला आणि अनेक जीवनातल्या गोष्टी या ठिकाणी समजून घ्यायचा प्रयत्न केला. आता देशपांडे सरांचं भाषण झालं, तुम्ही ऐकलं.